Sanjay Shirsat यांनी एक मोठं विधान केलंय. 7,000 कोटींचा फटका सामाजिक न्याय विभागाला बसू शकणार आहे. कायद्यानुसार आमच्या विभागाला निधी द्यावा, निधी कमी करता येत नाही असं संजय शिरसाटांचं म्हणणं आहे. निधी कमी दिल्यास फटका बसणार असल्याचंही शिरसाटांनी म्हटलेलं आहे.
खास आहे. छत्रपती राजर्षी पूर्वक आभार मानतो.
मुख्यमंत्र्यांना निधी कमी करू नये यासाठी निवेदन देणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
यापुढील कालावधीतही असेच भरभक्कम पाठबळ केंद्र शासनाचे राज्याला लाभेल याची खात्री मी बाळगतो. लाडक्या बहिणी.
हे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती अत्यंत चांगली आहे, त्याच्यासाठी पैसे देणं हे गरजेचं आहे, याबद्दल दुमत नाही आहे. परंतु विकासाचे कामं कमी केले हरकत नाही, परंतु माझा जो काही आक्षेप आहे तो हाच आहे की सामाजिक न्याय खातं असेल किंवा आदिवासी खातं असेल, यात तुम्हाला जे घटनेने तरतूद केलेली, घटनेची तरतूद सांगतो तुम्हाला, त्यानुसारच पैसे द्यावे लागतात आणि त्याच्यात तुम्हाला कट करता येत नाहीत, हे नियम आहे. आणि त्याच्यात तुम्ही जर पाहिलं तर माझ्या खात्यामधून लाडकी बहीण योजनेसाठी 4,000 कोटी रुपये गेलेले आहेत, पंतप्रधान आवास योजनेसाठी 1,500 जवळपास कोटी रुपये गेलेले आहेत, ऊर्जा विभाग वीज सवलतीसाठी 1,400 कोटी रुपये गेलेले आहेत. म्हणजे एकंदरीत 7,000 कोटीचा फटका हा माझ्या विभागाला बसलेला आहे. नाही, संमती घेतली पाहिजे होती, पण संमती घेऊनसुद्धा मी संमती देऊसुद्धा शकत नाही. हे कायदेशीर बंधन आहे. मी वारंवार आपल्याला जे सांगतोय याला कायदेशीर बंधनं आहेत, या बंधनाच्या व्यतिरिक्त काही करता येत नाही. आम्हाला या विभागाचे पैसे या विभागातच खर्च करावे लागतात, इतरत्र ते वळवतासुद्धा येत नाहीत. ज्या काही योजना आहेत त्या विभागाच्या मार्फतच कराव्या लागतात. हे आहे बंधनं आम्हाला कायद्याने घातलेली बंधनं आहेत, ते आम्हाला तोडता येत नाही.
Zee 24 Taas.